राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
कांदा लालसगाव वीस रुपये, मुंबईकरांना पन्नास रुपये किलो. सर्वसामान्यांच्या खिशाला नफेरीमुळे बसतो चाट. आशिया खंडातील सर्वात मोठ्या लालसगाव येथील कांद्याच्या बाजारपेठेत कांद्याचे दर घसरत असताना मुंबई मात्र कांदा अजूनही पन्नास रुपये किलो दराने मिळत आहे. मध्यस्थानाची साखळी आणि नफेरीमुळे मुंबई कांदा महाग मिळत आहे. मुंबईपासून तीनशे किलोमीटरवरील लालसगाव बाजार समितीत मंगळवारी शेतकऱ्यांना कांद्याला सर्वसाधारण वीस रुपये किलो दर मिळाला. मुंबईत मात्र कांदा पन्नास रुपये किलोने मिळत आहे. देशाचे पहिले तडीपार गृहमंत्री, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांचा अमित शहा यांच्यावर प्रतिहल्ला. तूर डाळ किलो मागे पन्नास रुपयांनी स्वस्त, पुरेशा पावसामुळे उत्पादन वाढल्याचा परिणाम. मोठ्या प्रमाणात उत्पादनाच्या शक्यतेने सांगलीतील ठोक बाजारात तूर डाळीचे दर किलो मागे पन्नास रुपयांनी उतरले. तूर डाळीचे दर कमी होऊ लागताच मूग, मसूर व हरभरा डाळीचे दरही उतरले आहेत. नवीन हंगामातील तुरीची आवक अद्याप सुरू झालेली नसली तरी सरासरी दर क्विंटलला सात हजार पाचशे रुपयांपर्यंत खाली उतरले आहेत. तिसऱ्या मुदतवाढीनंतर शेतकरी अडचणीत, सोयाबीनच्या कायमस्वरूपी खरेदीतील अडथळे दूर करण्यासाठी कसरत. राज्यातील सोयाबीन खरेदीची मुदत एकतीस जानेवारीपर्यंत वाढवून घेण्यासाठी राज्यातील सोयाबीन खरेदी मुदत एकतीस जानेवारीपर्यंत वाढवून घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातले. ही तिसरी मुदतवाढ असली तरी खरेदी किमान विमा अडथळा करणे हे शासनासमोर मोठे आव्हान असणार आहे. घाऊक महागाई दर डिसेंबरमध्ये वाढून दोन पॉईंट सदोतीस टक्क्यावर. घट असल्याने तरी खानदेशामध्ये किरकोळ घट झाली असली तरी बिगर खाद्यवस्तू उत्पादित वस्तू तसेच इंधन आणि वीज यांच्या किमती वाढल्यामुळे सरलेल्या डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये घाऊक किंमत निर्देशकांवर आधारित घाऊक महागाईचा दर वाढून दोन पॉईंट सदतीस टक्क्यावर पोहोचला आहे, असे मंगळवारी अधिकृत आकडेवारीने स्पष्ट केले आहे. सोलर पॅनल बसवल्यास करात सूट, कचरा वर्गीकरण नंतर इमारती आस्थापनासाठी महानगरपालिकेचा धोरणात्मक निर्णय. सिंचनाने दोन हजार हेक्टरवर झाली नवीन ऊस लागवड, रब्बी हंगामासह फळलागवडीही जोरात. सिद्धेश्वर इसापूर धरणातील पाण्याचा फायदा. यावर्षी पाऊस चांगला झाल्याने पाणी साठ्यात भरपाई वाढ झाली आहे. या संकटाने ग्रासलेल्या शेतकऱ्यांना तूर सोंगण्याची लगबग. दोन दिवसापासून वातावरणात झालेल्या बदलामुळे शेतकरी चिंतेत आहे. कोणत्या वेळी पाऊस येईल आणि तूर काढणीचे राहून जाईल अशी भीती शेतकऱ्यांना वाटत आहे. ढग टाकून असल्याने शेतकरी वर्ग तूर काढणीसाठी लगबग करू लागला आहे. हरभऱ्यावर संक्रांत. मागील काही दिवसापासून वातावरणात बदल होत आहे. त्याचा परिणाम पिकावर होताना दिसून येत आहे. सेलू तालुक्यातील कुपटा येथील शिवारात हरभरा दाणा पूर्ण भरल्या अगोदरच वाळत असल्याची स्थिती आहे. तूर खरेदी बाजार समिती पदाधिकारी आक्रमण. नाफेड नोंदणी खरेदीची मागणी. खासगी खरेदीत एम एस पी पेक्षा कमी दर. खासगी बाजारात भाव पडल्याने तुरीची एम एस पी नुसार शासकीय खरेदी करण्यात यावी व सोयाबीनच्या खरेदीसाठी पोर्टल सुरू करण्यात यावे या मागणीसाठी अमरावती बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. मागणीचे निवेदन आर डी सी यांना दिले.
थंडीच्या पोषक वातावरणामुळे कव्हा परिसरात हरभरा बहरला. लातूर तालुक्यातील कव्हा परिसरात यंदा चांगला पाऊस झाला आहे. त्यामुळे पाणी पातळी वाढली असून हरभऱ्यांचा पेरा अधिक आहे. मागील काही दिवसापासून थंडीचे वातावरण असल्याने शेती शिवारात हरभऱ्याचे पीक बहरले आहे. रात्रीची पीक ओलावत असताना बळीराजाच्या अंगावर काटा. भर हिवाळ्यात काढावी लागते रात्र जगून दिवसा वीज देण्याची मागणी. जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णीसह परिसरात सध्या शेतीसाठी अधिक वेळ रात्रीची वीज मिळत आहे. चोवीस तासापासून केवळ आठ तास मिळणाऱ्या या विजेवर शेतकऱ्याला आपली पिके ओलवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. रात्रीची वीज असल्याने बळीराजाला भर हिवाळ्यात शेतात रात्र काढावी लागत आहे. अशा स्थितीमध्ये शेतीसाठी पूर्ण वेळ दिवसा वीज देण्याची मागणी परिसरातील शेतकरी करीत आहे. धुके ठरतायत शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. वाढलेले थंडी आणि धुके यामुळे रब्बी पिकावर रोगराई पडत आहे. परिणामी धुके शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत असून शेतकऱ्यांना पिकांवर महागड्या औषधाची फवारणी करावी लागत आहे. यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत वीस टक्क्यांनी कांदा लागवड. जालना तालुक्यातील भोकरदन येथील धाटसावाल, सांगवी, पिंपळगाव, रेणुकाई परिसरात सध्या कांदा लागवडीसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. आंबा पिकाला पोषक हवामान, फळाचे उत्पादन वाढण्याची शक्यता, बागायतदारांना दिलासा. पेण तालुक्यातील गेल्या काही दिवसापासून सुरू असणाऱ्या थंडीसह दमट हवामानामुळे आंबा पिकाला पोषक हवामान वातावरण तयार झाले आहे. शेतकऱ्यांच्या नोंदी सातबारावर इतर हक्कात करण्याची मागणी. जमिनीची खरेदी विक्री व्यवहार किती वाटणी करताना होणाऱ्या दस्त आणि त्यांच्या नोंदणीत शेतकऱ्यांबाबत स्पष्टता नसल्यामुळे गावोगावी शेतरस्ते हे मोठ्या वादाचा विषय होऊन बसला आहे. पीक कर्ज विनातारण राष्ट्रीय बँका मागेच. खानदेशात पीक कर्ज वितरण सुरू आहे, परंतु राष्ट्रीय बँका हे कर्ज देण्यासंबंधी हात आखडता घेत आहे. जिल्हा बँकांनी मात्र आपले पीक कर्ज वितरण गतीने केले आहे. मोताळा तालुक्यातील बिबट्यांच्या वारामुळे शेतमजूर दहशतीत. बुलढाणा तालुक्यातील अनेक भागात वन्य प्राण्यांचे प्रमाण वाढले आहे. वन क्षेत्रात असून असलेल्या गावांमध्ये बिबट्यांचा मुक्त वावर असून पिकांसह शेतकऱ्यांच्या पशुसाधनाला धोका निर्माण झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दुसरा सौर प्रकल्प कार्यान्वित. बोरी सौर प्रकल्पामुळे आठशे तीस शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत जिल्ह्यात सात मेगावॅट क्षमता असलेले मेहकर तालुक्यातील बोरी सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला आहे. राज्यातील थंडीचा कडाका कमीच. राज्यातील काही भागात सकाळी धुक्यांची चादर. राज्यातील बहुतांश भागात आजही थंडी कमीच होती. ढगाळ हवामानामुळे राज्यातील गारठा कमी झालेला आहे, तसेच कुठेही पडत आहे. या कारणामुळे राज्यातील किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे.